हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. बराच वेळेला काय होतं की शाबू वडे बनवताना ते तेलामध्येच फुटले जातात किंवा वडे तेल जास्त शोषून घेतात, कुरकुरीत होत नाहीत, अगदी मऊ पडतात, तेलकट होतात. असे होऊ नये म्हणून आपण काही छोट्या छोट्या टिप्स फॉलो करणार आहेत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन करून घ्या. वडे बनवण्यासाठी शाबू आपला परफेक्ट भिजलेला असायला हवा, त्यामध्ये अजिबात पाणी शिल्लक असायला नको. एकदम मोकळा मोकळा झालेला असा शाबू आपण वडे बनवण्यासाठी घ्यायचा. शाबूमध्ये जरा जरी पाणी राहिलं तरी वडे तेलामध्ये फुटू शकतात. तर इथे मी हा रात्रभर भिजवून घेतलेला आहे शाबू, त्यामुळे एकदम मोकळा मोकळा झालेला आहे. तुम्ही बघू शकता एकदम परफेक्ट असा भिजलेला आहे. याला पाण्याचा अंश अजिबात राहिलेला नाही. हा एकदम मोकळा मोकळा असा भिजलेला शाबू आपल्याला वडे बनवण्यासाठी घ्यायचा आहे. तर हा शाबू आपण असाच हाताने मॅश करून घेऊ शकतो, पण त्यासाठी थोडीशी मेहनत लागते, हाताने जास्त वेळ मॅश करावं लागतं. पण त्याच्यापेक्षा सोपी प्रोसेस सांगते की मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी चार ते पाच सेकंद हा शाबू आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. मी सेकंद म्हटलेला आहे, फक्त फिरवायचा आहे म्हणजे तो अर्धा अर्धा होईल. शाबूला आपल्याला बारीक अजिबात करायचं नाही, फक्त फोडून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होईल की शाबूमध्ये वाफ तयार होणार नाही आणि आपले वडेसुद्धा फुटले जाणार नाहीत. तर अशा पद्धतीने फक्त जाडसर मी चार ते पाच सेकंद फक्त फिरवून घेतलेला आहे. शाबू जास्त बारीक अजिबात केलेला नाही. तर अशाच पद्धतीने मी उरलेला शाबूसुद्धा मिक्सरमध्ये घालून बारीक करून घेते. मिक्सरमध्ये नसेल घालायचा तर तुम्ही हाताने स्मॅश करून घेऊ शकता. या प्रोसेसमुळे काय होतं की तेल जास्त ओढलं जात नाही आणि शा वडेसुद्धा खूप कुरकुरीत होतात. आता या शाबूवरती आपण घ्यायचं आहे चवीपुरतं मीठ, जाडसर बारीक केलेलं शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट आपल्याला जास्त बारीक करायचं नाही, अगदी जाडसर ठेवायचं आहे, त्यामुळे वड्यांना चव खूप छान येते. बारीक चिरलेली मिरची पण घालायची आहे. त्यानंतर बटाटा हाताने चुरून घालायचा आहे. हा उकडून घेतलेला एक मोठा बटाटा आहे. बटाटासुद्धा आपल्याला प्रमाणातच घ्यायचा आहे. त्यानंतर लाल तिखट घ्यायचं आहे आणि ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला अगदी एकजीव करून याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. बटाटा जास्त प्रमाणात घा अजिबात घालायचा नाही, त्यामुळे वडे तेल जास्त शोषून घेतात आणि ते क्रिस्पी अजिबात होत नाहीत, अगदी मऊ पडतात आणि तेलकट होतात. हा गोळा अगदी एकजीव झाल्यानंतर अजिबात हाताला चिटकत नाही, म्हणजे आपलं शाबू वड्याचं जे मिश्रण आहे ते व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्यानंतर आपण ह्याचे छोटे छोटे वडे तयार करून घ्यायचे आहेत. वडे तयार करत असताना हाताला पाणी अजिबात लावायचं नाही. शाबू आणि बटाट्याचं प्रमाण जर व्यवस्थित असेल तर हे वडे हाताला अजिबात चिटकत नाहीत. वडे जास्त मोठेसुद्धा थापून घ्यायचे नाहीत, नाहीतर काय होईल की वरून कलर ब्राऊन येईल आणि आतमध्ये तसंच कच्चं राहील. त्यामुळे मीडियम आकाराचे चपटे असे वडे तयार करून घ्यायचे.
अशा पद्धतीने जर वडे बनवले तर ते तेलात अजिबात फुटत नाहीत, तेलसुद्धा जास्त शोषून घेत नाहीत, अगदी क्रिस्पी होतात. हे वडे मी उपवासासाठी बनवलेले आहेत, त्यामुळे यामध्ये मी जिरे आणि कोथिंबीर घातलेली नाही. असेच खाण्यासाठी बनवायचे असतील तर त्यामध्ये तुम्ही जिरे आणि कोथिंबीर ॲड करू शकता, त्याने सुद्धा या वड्यांना खूप छान चव येते. तर अशा पद्धतीने मी सगळे वडे बनवून घेतलेले आहेत. वडे बनवत असतानाच मी इकडे तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं. हे तेल आपल्याला मीडियम गरम करून घ्यायचं आहे, जास्त गरम करून घ्यायचं नाही, नाहीतर काय होईल की वडे टाकता क्षणीच ब्राऊन होतील आणि आतून कच्चे राहतील. स्लो गॅसवरतीच आपल्याला तीन ते चार मिनिट हे वडे अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे वडे तळण्यासाठी थोडासा वेळ लागतो, तरीसुद्धा आपल्याला हे स्लो गॅसवरतीच तळून घ्यायचं आहे. गॅस फास्ट केला तर वरून कलर लगेच चेंज होईल, पण आतून वडा तसाच कच्चा राहील. त्यामुळे अगदी स्लो गॅसवरती तीन ते चार मिनिट हे वडे आपल्याला अगदी क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. हे वडे तळत असताना थोडेसं काळजीपूर्वकच तळायचे, कारण वडा जर जास्त फुगलेला असेल तर ते फुटण्याची शक्यता असते. तर हे वडे बनवण्यासाठी प्रमाण कसं घ्यायचं, तर एक वाटी शाबू भिजत घातलेला असेल तर त्यासाठी आपल्याला मॅश केलेला उकडून घेतलेला पाऊण वाटी बटाटा घ्यायचा आहे. तर हे वडे बनवण्यासाठीचं परफेक्ट प्रमाण आहे. हे वडे आपण दहीसोबत किंवा मग खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकतो. चवीला खूप छान लागतात, तेलकट होत नाहीत, अगदी क्रिस्पी राहतात. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.